नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा कृषी मित्र निवृत्ती. आज एक नवीन माहिती, स्ट्रॉबेरी पिकाला जी एक एक शेंडा मरते, कुजते, डाऊनी आले किंवा अं, जे खोडातच सड आले, त्यासाठी एक बेस्ट ऑप्शन म्हणून तुम्हाला मी मागील तीन वर्षापासून आपल्या दुकानात किंवा फॉर्म्युलेशन चालू आहे, तर मी बेस्ट ऑप्शन तुम्हाला सांगतोय. अं, त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा जी एस पी कंपनीचं ड्रोनेक्स हे घ्यायचं आहे. याच्यामध्ये ॲझॉक्ट्रोबिन अठरा पॉईंट दोन टक्के येते आणि डायफेकोनाझोल अकरा पॉईंट चार टक्के येतं. हे एस सी फॉर्म्युलेशनमध्ये आणि सिस्टमॅटिक फंगिसाईड आहे. याच्यामध्ये आपण कोणत्याही प्रकारचे कॉन्टॅक्ट फंगिसाईड घ्यायचे, म्हणजे मॅट्रिस किंवा जला अठ्ठ्याहत्तर नाहीतर मग प्रोफाईट असं एक टाकायचं आहे. आणि आपल्याला चांगल्या कंपनीचं स्टिकर घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. हे याचं प्रमाण आहे एकास एकने. आपण कोणतंही बुरशीनाशक घेतलं, त्याच्यामध्ये मॅट्रिक्स घ्या किंवा जलाट्या घ्या, त्याचं एकास अर्ध्याने घ्यायचं आहे आणि स्टिकर चांगल्या कंपनीचं वापरायचं आहे. एकदम बेस्ट कॉम्बिनेशन. आणि स्प्रे देताना एकदम गच्च स्प्रे घ्यायचा आहे. खूप चांगले रिझल्ट आहेत मित्रांनो, एकदा अवश्य वापरून पहा. धन्यवाद.